मित्रासोबत केदारनाथला जात असताना गौरीकुंडजवळ दरड कोसळून nagpur जिल्ह्यातील खापा येथील एका तरुणाचा मृत्यू झाला, तर त्याचा एक मित्र किरकोळ जखमी झाला. या घटनेनं मृत तरुणाच्या कुटुंबियांना धक्का बसला असून खापा परिसरात शोककळा पसरली आहे. 15 जुलै येथील खापा येथील रहिवासी किशोर पराते आपला मित्र निखिल कुंभाळकर आणि मंगेश दगडेसह उत्तराखंडमधील केदारनाथ इथं दर्शनासाठी गेले होते. मात्र गौरीकुंडजवळ रविवारी पहाटे चिरबासा परिसरात दरड कोसळल्यानं तिघांचा मृत्यू झाला, तर nagpur जिल्ह्यातील किशोर पराते या तरुणाचा मृत्यू झाला. यात किशोरचा मित्र मंगेश दरडे किरकोळ जखमी झाला असून सुदैवानं तो या अपघातात थोडक्यात बचावला. किशोरच्या मृत्यूच्या बातमीनं त्याच्या कुटुंबासह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. किशोरच्या कुटुंबात त्याची आई आणि दोन मोठे भाऊ आहे. किशोर कुटुंबात सर्वात लहान होता. तर अपघातानंतर उत्तराखंड सरकारनं कुठलंही सहकार्य केलं नसल्याचा आरोप किशोरच्या मित्रांनी केलाय. शवविच्छेदनानंतर किशोरचा मृतदेह उत्तराखंडमधून खापा इथं पाठवण्यात आला आहे. तर सोमवार संध्याकाळपर्यंत किशोरचा मृतदेह खापा इथं पोहोचण्याची शक्यता आहे. तर या दुर्दैवी अपघातामुळं किशोरच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे.